जगातली प्रत्येक गोष्ट ही विचार करून डिझाईन केलेली असते. प्रत्येक गोष्टीचा, छोट्या छोट्या अनुभवांचा डिझाईनमुळे इम्पॅक्ट होतो आपल्या दैनंदिन जीवनावरती. साध्या कपाला कान का असतो, इतकं सिम्पल प्रश्न, हे सिम्पल प्रश्न मला पडायला लागले. मग कदाचित चहा ओतल्यावरती गरम चहाचा आपल्याला भाजू नये म्हणून कपाला कान दिला गेला असेल. तर मग तेव्हाच काश्मीरला गेला असताना त्या कहावाच्या कपाला कानच नव्हता, पण काश्मीरच्या हवेसाठी तो गरम गरम कहावा त्या कपात ओतल्यावरती एक ऊब मिळावी हाताला म्हणून त्याचं डिझाईन तसं केलं गेलं असेल का? लहानपणी पेन्सिलीन चित्र काढायचो तेव्हा खोड रबर वापरायची खूप वेळ यायची, तर ते खोड रबर इकडे तिकडे पसरलं असेल, इकडे तिकडे हरवलं, हरवू नये म्हणून पेन्सिलीच्याच मागे कोणीतरी लावलं असेल का? असे अनेक प्रश्न पडायला लागले आणि हे शिक्षण असं कुठे मिळेल असं म्हणून डिझाईनच्या कडे वाटचाल चालू झाली. आता डिझाईन करणार, डिझाईन शिकणार म्हणल्यावरती साहजिकपणे तू फॅशन डिझाईन करणार आहेस का, का तू इंटिरियर डिझाईन करणार आहेस, असे प्रश्न माझ्याकडे यायला लागले. पण डिझाईन शिकताना असं लक्षात आलं की डिझाईन हे खूप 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 प्रगल्भ आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आणि प्रत्येक मोठ्या गोष्टीमध्येही डिझाईनचा खूप समावेश आहे. डिझाईन हे तीन गोष्टींवरती आधारित असतं. एक म्हणजे सहानुभूती म्हणजे एम्पथी, दुसरी म्हणजे सोय, युटिलिटी, फंक्शन, आणि तिसरी म्हणजे सौंदर्य, ॲस्थेटिक्स. युजली लोकांना फक्त ॲस्थेटिक्स म्हणजे डिझाईन एवढंच वाटतं, पण हे तीन गोष्टी जेव्हा एकत्र आपण त्याचा विचार करतो आणि त्याच्यानी एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो किंवा एखादा अनुभव एलिव्हेट करतो, ह्याला ॲक्च्युली डिझाईन म्हणतात. जगातला सर्वात मोठा डिझायनर हा निसर्गच आहे. निसर्गाने इतक्या गोष्टी तयार केलेल्या आहेत की त्याच्याकडे बघून त्याच्यातनं इन्स्पायर होऊन खूप जगातले प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत लोकांनी. ह्याचं एक खूप उत्तम उदाहरण माझ्या डोळ्यासमोर आलं. जपानमध्ये पहिली जेव्हा बुलेट ट्रेन आली, त्या बुलेट ट्रेनला ती जेव्हा बोगद्यातनं बाहेर पडायची तेव्हा एक ड्रॅग कोइफिशियंट असायचा हवेचा, आणि जेव्हा ती बाहेर पडायची तेव्हा एक सॉनिक बूम तयार व्हायचा. सॉनिक बूम म्हणजे साधारण बॉम्ब फुटल्यासारखा आवाज एक साधारण 400-500 मीटरवर तो ऐकू जायचा. आता इमॅजिन करा, जपानसारख्या शहरामध्ये जिथे खूप बोगदे आहेत, टोकियोमध्ये जिथे खूप बोगदे आहेत, तिकडनं अनेक बुलेट ट्रेन्स बाहेर पडतात बोगद्यातनं. युद्ध असल्यासारखी वेळ होती. तिकडच्या लोकांनी गव्हर्नमेंटकडे त्याची शिकास्त केली. आता गव्हर्नमेंटनी एक इजी नकात्सू नावाचा डिझायनर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला त्याच्यावरती लावला. इजी हा एक पक्षी निरीक्षक पण होता. त्यांनी घुबडाच्या पंखांचं निरीक्षण केलं आणि घुबड रात्रीच्या वेळात सर्वात जिथे शांतता असते जेव्हा, तेव्हा आपला प्रे कॅच करतो, त्याच्यामुळे त्याच्या पंखांचा जो ड्रॅग असतो तो ड्रॅग सर्वात कमी असतो. त्याच्या शेपवरनं इन्स्पायर होऊन पेंटोग्राफ तयार केला. बुलेट ट्रेनला जे वरचा भाग असतो तो पेंटोग्राफ असतो, त्याच्यामुळे बुलेट ट्रेनचा जो आवाज होता तो त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब व्हायचा. ह्याचबरोबर अडेल पेंग्विन नावाचं एक पेंग्विन आहे जे त्याच्या पोटावरती स्लाईड होतं, आरामात स्लाईड होतं, एफिशियंटली स्लाईड होतं. त्याच्या पोटाचा आकार घेऊन त्या पेंटोग्राफचा जो खालचा भाग आहे म्हणजे जी ट्रेनची बेली आहे ती तयार केली. आणि सर्वात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किंगफिशर. किंगफिशर मासे जेव्हा मारतो तेव्हा तो वरनं आकाशातनं पाण्याकडे झेप घेत असतो आणि कमीत कमी पाणी डिस्टर्ब करून तो त्याचा मासा पकडतो. हे त्यांनी ऑब्झर्व केलं आणि किंगफिशरच्या जी चोच असते त्या चोचीवरनं बुलेट ट्रेनचं डिझाईन इन्स्पायर झालं. आता हा खूप मोठा प्रॉब्लेम हा 3 पक्ष्यांच्या आधारित होता आणि तो प्रॉब्लेम हा पक्ष्यांनी सॉल्व्ह केला असं म्हणायला हरकत नाही. आपण एका ग्लोॲट्रिक्स नावाच्या कंपनीबरोबर रिसेंटली आम्ही काम करत होतो 2-3 वर्षापूर्वी, अजूनही करतोय. तेव्हा असं लक्षात आलं की भारतामध्ये 9 कोटी लोक मूकबधीर आहेत, त्यांना बोलता येत नाही, त्यांना ऐकू येत नाही. त्यामुळे ते एक वेगळी भाषा वापरतात, साईन लँग्वेज. ती साईन लँग्वेज ते शिकण्यासाठी आपल्याकडे एक उपक्रम आहेत बरेच, आणि ती साईन लँग्वेज ते एकमेकांबरोबर शिकतात. पण तुम्हाला हे जाणवलं असेल की हे लोक असे घोळका करून वेगळे आपापले बोलत असतात. कधी तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला कळेल की सायनर्स आणि स्पीकर्स म्हणजे आपण, ह्यामध्ये एक प्रचंड मोठी गॅप आहे. तर हे ब्रिज करण्यासाठी आम्ही ग्लोॲट्रिक्स बरोबर काम केलं. त्यामध्ये आम्ही एक ग्लव्ह तयार केला, आम्ही एक डिव्हाइस तयार केलं ज्याच्यामध्ये साईन लँग्वेजचं स्पीच आणि टेक्स्टमध्ये कन्व्हर्जन होतं. एका सायनर आणि स्पीकरमधलं गॅप ब्रिज करणं, याच्याने त्यांच्या चेहऱ्यावरती जो एक वेगळा भाव तयार होतो तो भाव बघण्यासारखा असतो. सहानुभूती, सोय आणि सौंदर्य वापरून एक चांगला समाजही घडू शकतो. तर माझा असा विश्वास आहे की ह्या 3 गोष्टी वापरून आपण आपलं घर, आपली सोसायटी, आपलं शहर, आपला देश हा चांगला करू शकतो आणि उत्तम स्तरावरती नेऊ शकतो, असा माझा दृढ विश्वास आहे.